महाराष्ट्रामध्ये जेवढे शेळीपालन करणारे त्यातले 90% लोक ही आपली गावरान शेळी वापरतात. गावरान शेळीवर सगळ्याला काम करावं वाटतंय. महाराष्ट्रामधले 15 ते 20% लोक आहेत ज्याला वेगळ्या शेळीवर काम करायचंय. जसं आता मी इथं शिरोही शेळीवर काम केलं, शिरोही शेळी आणल्या, 10 शिरोही ठेवल्या. आता महाराष्ट्रातले 2% लोक आहेत ज्यांना आफ्रिकन बोरवर काम करायचंय. उदाहरणार्थ वेगवेगळ्या ब्लड लाईन आहेत आफ्रिकन बोरच्या, त्याच्यावरती. आणि महाराष्ट्रातले 10 ते 12% लोक आहेत असे की ज्यांना बिटलवर काम करायचंय. उदाहरणार्थ पंजाब लाईनच्या ज्या बिटल आहेत का, शिंग वगैरे सगळ्या गोष्टी. मग सध्या करणारे जे जुने आहेत ते, जे नवीन आहेत ते, सगळ्यासाठी एक प्रॉब्लेम आहे, सर कोणत्या शेळीवर काम करू? आणि खास करून महाराष्ट्रामध्ये 3 ऋतू आहेत, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. तुम्ही फार कन्फ्युज असतात. नवीन काही धंदा करायला जातात, आलेल्या अडचणी पाहतात, इतका परेशान होतात सगळ्या याच्यात, आणि पुन्हा नंतर तो धंदा बंद पडतात. बारकावे तुम्हाला माहित नसतात. महाराष्ट्रामध्ये 7,500 लोकांना ट्रेनिंग फार्मवरून. आणि ट्रेनिंग कसं दिलं माहितीये का? येल्डिंग कशी करायची, नट कसं बसवायचा, औषध कोणतं पाजवायचं. उदाहरणार्थ एक वेगळे येतं ना, मग तुम्हाला हे इंजेक्शन कसं द्यायचं, इंजेक्शन तर सोडा, तुम्हाला कॅल्शियम किंवा तुमचे हे काय, हे कॅल्शियम पाजल्यावर काय होतंय, किंवा एखाद्या पिल्ल्याला निपलनं बॉटलनं ह्या निपलनं दूध कसं पाजवायचं, इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी. ब्रोटॉनच सर तुम्ही सांगतात, ब्रोटॉनच का पाजायचं, एवढ्या सगळ्या गोष्टी इतकून सांगितल्याच्या नंतर थाटामाटामध्ये जवळपास आपल्या थेट संपर्कामध्ये असलेल्या लोकांमध्ये जर म्हणलं तर जवळपास आता महाराष्ट्रामध्ये 25,000 फार्म सध्या सुरू आहेत. मग तुमच्यापैकी बरेच जण असे आहेत, एका फोनवर उत्तर भेटलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. फोन केला की सर मग शेळ्या घ्यायच्या आता, कोणती शेळी घेऊ? लगेच फोन केला की मी म्हणतो हा उस्मानाबादी चांगले गावरान, हा ठीक आहे ठीक आहे, लगेच फोन ठेवला, फोन ठेवला, विषय संपला. अरे दादा प्रॉपर माहिती भेटली का? तुम्ही कुठून बी घ्या ना, पण हा धंदा इतका सोपा नाहीये तुम्हाला जेवढा वाटतंय ना. कोणीतरी येणार, तुमचा शेड बनवणार, ग्रीन नेट करून देणार, ही गव्हाण करून देणार. शेळी तुम्हाला कोण समजावून सांगणार आहे? आता उदाहरण सांगतो तुम्हाला. एखाद्या शेळी आहे समजा, तुमचं पिल्लू आहे, हे पिल्लू आहे, याला पावसाळ्यामध्ये संडास लागणारच आहे, ढोंगण याचं भरणारच आहे. हे बघा ढोंगण भरलं, ह्या पिल्ल्याला जर समजा तुम्ही औषध वेळेवर नाही दिलं, झालं उद्याच्याला त्या पिल्ल्याचं काम होतं. पण याला जर औषध व्यवस्थित दिलं तुम्ही, समजा उदाहरणार्थ आता इकडे या, इकडे उदाहरणार्थ त्याला, तर ते पिल्लू प्याला बघा, आता यालाच संडास लागलेली, ओटोचं औषध पाजलं, हे पिल्लू संडास लागलेले, ओटोचं औषध पाजलं, पिल्लू प्यायला लागलं, शेपूट हलवायलंय म्हणजे तरतरी हे. ह्या पिल्ल्याकडे जर तुम्ही लक्ष नाही दिलं, ह्या पिल्ल्याकडे तुमचा कार्यक्रम झाला ना दादा, तुमचा कार्यक्रम कसा झाला, पिल्लू तुमच्या हाती लागत नाही. 8 ते 10 हजाराचं इथं नुकसान झालं. आणि नेमकं हेच झाले महाराष्ट्रामध्ये. कोणी तुम्हाला शेळीपालन समजावून सांगितलं नाही. बरं मी तुम्हाला वारंवार सांगितलंय की दादा काय करा माहितीये का, तुम्ही असं नियोजन करा, तुम्ही असं संगोपन करा, एवढा चारा तुम्ही हे करा. 28 प्रकारचे चारे मी लावलेत.
किती जणांनी येऊन बघितले तुम्ही सांगा बरं. तुमच्यापैकी फार मोजक्या लोकांनी इथं आले तर हे चारे बघितले. अरे दादा तुम्हाला अडचण आहे याला, ह्या सगळ्या गोष्टी पाहायला अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही घर बसल्या करा ना. मी 21 दिवसाची ऑनलाईन ट्रेनिंग लावली, तुमच्यापैकी तुम्ही सांगा किती जणांनी केली. फक्त काय वाटतंय, फोन लावला की सतीश सरनं फोनवरती आम्हाला शेळीपालन शिकवा. फोनवरती शेळीपालन कसं शक्य आहे? तुम्हाला 10, 20, 25 दिवस द्यावं लागतील का नाही इथं सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी? बाबा ही शिरोई आहे तर शिरोई कशी? आता उदाहरणार्थ ही मोठी शेळी आहे, मग म्हातारी शेळी झाली. आता बाजारामध्ये गेले कोणी जर समजा तुम्हाला ही शेळी दिली हे करून, उदाहरणार्थ एवढी मोठी शेळी समजा आता जर तुम्हाला दिली हे करून, तर तुम्ही काय होणार, दोन येतं तुमच्या बशी होणार त्या शेळीचे. दोन येताच्या नंतर तुम्हाला ती शेळी हाताला लागते का नाही? मग तरणी बांड कशी ओळखायची? हे बारकावे तुम्हाला कोणी सांगणं झाले, आणि हे बारकावे कोणी सांगणं झाले म्हणून तुमचं शेळीपालन यशस्वी होईना झाले. मग माझा म्हणण्याचा उद्देश आहे, कोणाकडून बी शिका, पण हे बारकाव्यासहित शेळीपालन शिका. तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या तरी पण किती 200-300 लोक हे होतात. दादा फीस किती कमी केली मी सांगा ना तुम्हाला, 1,500 मध्ये सगळे शेळीपालन द्यालो. 21 दिवसाचं ऑनलाईन प्रमाणपत्र, 2 प्रमाणपत्र, 3 विषयाचे, 3 विषयाचे 2-2 प्रमाणपत्र, आणि ते बी पुन्हा प्रॅक्टिकल सहित इथं बोलवून नाश्ता पाणी जेवण असेल. किती जण करायले तर नाही, तुमची काही मानसिकता बदलणं आणि हा व्यवसाय तुमच्या ह्या मानसिकतेमुळे हा व्यवसाय थोडासा कुठेतरी वेगळ्या दिशेने चाललाय. काय होतंय, कोणीतरी योजना मिळवून देतो म्हणतंय, द्या 2% द्या 5%, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं हा योजना मिळाला काय 20 लाखाची भेटली, देऊ त्याला 5-50 हजार. अरे 1,500 रुपयात योजना मिळते फक्त, आणि ते बी 1,500 रुपये त्या प्रशिक्षण प्रमाणपत्रासाठी लागतात. विचार करा ना तुम्ही, त्या गोष्टीचा आपण कधी विचार करणं झालो. आणि हे जेवढं काही तुम्हाला सांगायलो का ह्याच्यामध्ये तुमचे हजारो रुपये वाचणार आहेत, काही लोकांचे लाखो रुपये वाचणार आहेत, वाचले तर करोडो रुपयाच्या योजना मिळवून दिल्या आता. पण तुमच्यापैकी किती जण आले तर नाही ना. या एकदा 28 प्रकारचे चारे बघा, जेणेकरून तुम्हाला चारा लागवड कळून जाईल. नट बोल्ट मारण्यास सगळं सगळं काम आम्ही केलंय. याची वेल्डिंग रात्री रात्री जागून केलेली आहे. तुम्हाला मागचे व्हिडिओ दाखवलं मी, याचे खड्डे आम्ही खणले. तर शेळीला पाय ठेवायला बारकाव्यावर किती काम करतो बघा. शेळीला पाय ठेवायला इथं गव्हाणीमध्ये खाचंय, तर पाय ठेवायला इथं वटा केलाय. एवढं शेळीपालनाच्या ट्रेनिंग मध्ये तुम्हाला कोण सांगणार आहे? कोणीच नाही सांगू शकत. मग तुम्ही का जॉईन करणार? माझ्या मनात पुढचा हा प्रश्न आहे. मी 21 दिवस रोज 1-1 तास वेळ काढून तुम्हाला सांगायला तयार आहे, तुम्ही का जॉईन करणार? काय प्रॉब्लेम काय आहे? पैशाची अडचण आहे सांगा ना मला. पैशाची अडचण आहे सर, मी थोडेसे कमी भरले तर चालतील का? मी आहे ना त्यासाठी तयार. योजना मिळवा, नियोजन करा, बारकावर काम करा, पण शेळी पालन शिकूनच शेळी पालन पुढे न्या. उगाच काय होतंय, अशा गोष्टी आदर निदर करून होत नाही. आणि फोनवरती तर मी सांगलो ना, एका फोनवरती फोन केला आणि सर मग हे करू का, हा ठीक आहे, लगेच ठेवला फोन. मी प्रत्येकाला म्हणतो दादा ट्रेनिंग करून घ्या, तुम्हाला डिटेल माहिती भेटेल. नाही, त्या गोष्टीची मानसिकताच नाही. काही हरकत नाही दादा, तुम्हाला जेव्हा करायची तेव्हा करा, पण पावसाळा आलाय, ह्या जर तुम्ही औषधं आणि लसीकरणाची जर माहिती घेतली नाही तर मी तुम्हाला 1001% सांगतो, तुमच्या 25 शेळ्यापैकी 4-5 पिलं 100% मरू शकतात, मरू शकतात. मग 5 पिलं जर मेले तर तुम्हाला कितीला पडायला ती 5 पिलू 8-10 हजारला पिलू धरा ना. मग 1,500 रुपयामध्ये जर ट्रेनिंग करून घेतली, बरं 1,500 तुम्हाला वापस 4 वेळेस द्यालो हो, घ्यालोच किती, त्या खर्चापुरते पैसे घ्यालो, त्यातलं मला तर काही रुपया उरत बी नाही. पण माझं म्हणणं आहे येणारा पावसाळा तुमच्यासाठी बकासुरासारखा आहे शेळी पालनासाठी. आणि आता जर लसी नाही दिल्या, आता जर औषधाची माहिती नाही घेतली, आता जर साफसफाई स्वच्छता बाकीच्या सगळ्या गोष्टी जर आणून नाही ठेवल्या, आता जर चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन करून स्टॉक जर नाही ठेवला, आता जर तुम्ही पंखे किंवा आतमध्ये फोकसची व्यवस्था जर शेडमध्ये नाही केली, तुमचा कार्यक्रम लागणार म्हणजे लागणार. 2-4 पिल्यावरती तुमच्या अशी सुरी आहे म्हणूनच धरा. पैसे कमवण्यासाठी हे सगळं करायला तर निसर्गाचा नियम आहे. तुम्हाला जर ज्वारीचं एक कणीस पाहिजे असेल तर तुम्हाला एक दाणा आधी तिथं रोवावा लागतो. लाखो रुपये व्यवसायातून जर करायचे असतील तर 1000-1,500 रुपये तुम्ही वर्थ it म्हणजे खर्च करून तुम्ही ते मिळवणं गरजेचं आहे ज्ञान. आणि मला नाही वाटत माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं कोणी तुम्हाला म्हणजे, आणि जर देत 100% देत असतील पण एवढ्या पैशामध्ये, तर मग काय म्हणे, एवढ्या पैशात जर भेटत असेल तर बिनधास्त करा कुठं बी, आणि कुठेच भेटत नसेल तर एकदा ट्रेनिंग करून घ्या. शेवटची तारीख आहे 22 तारीख आता ह्या पावसाळ्यासाठी. त्याच्यानंतर 3-4 महिने ट्रेनिंग लागणार नाही पुन्हा, कारण पुरा पावसाळ्यामध्ये गॅप असतो. तर 22 तारखेपासून म्हणजे परवा दिवशीच धरा ना सुरू व्हायली ट्रेनिंग. आणि नोंदणी करण्यासाठी खनखन सिंपल पद्धत आहे आपली, आधार कार्डाचा फोटो आणि ते स्क्रीनशॉट काढून पाठवायचा पेमेंट केलेला, तुम्हाला लगेच ग्रुपला जॉईन करतो. व्हॉट्सअपवर ट्रेनिंग होईल, नेहमीची पद्धत आपली. प्रमाणपत्र जे येऊ शकत नाही त्याला घरपोच भेटून जाईल. तुमची 21 दिवस ऑनलाईन होईल, इथे प्रॅक्टिकलसाठी एक दिवस बोलले जाईल. व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळे पुस्तकं सगळं काही तुम्हाला पद्धतशीर देईल, रेकॉर्डिंग सुद्धा दिल्या जातील. काही लोकांना सकाळी सकाळी काम असते, नेहमीसारख्या सगळ्या गोष्टी. पण आता काहीच नाही, फोन करून पुन्हा डबल ह्याच गोष्टी विचारण्यापेक्षा खनखन काय करायचं, आधार कार्ड पाठवायचं, 1500 रुपये पाठवायचे ह्या नंबरवर, स्क्रीनशॉट टाकून द्यायचा आणि लगेच तुमची नोंदणी करून घ्यायची. फक्त 100-125 लोक आहेत, त्या लोकांना एकदा पद्धतशीर पावसाळ्यातली माहिती देणं गरजेचं आहे, म्हणून हे ट्रेनिंग तुम्ही करा. आणि सगळं काही या 1500 रुपयात आहे, याच्यात आडकाठी काहीच नाही, योजना मिळवून देण्यासाठी. आणखी एक रामेश्वर भैया सांगू लागला, 25 लोकांना NLM मिळवून द्यायचं टार्गेट आहे. 350 लोकांना जवळपास मिळालेली ऑलरेडी. आता 400-500 लोकांचे फॉर्म पडलेले आहेत, पण 25 लोकांसाठी मी इथे एका CA ला आणि आपल्या शेख साहेबाला बोललोय. तर काय करूया, 25 लोकांना ज्यांना NLM मिळवायची त्यांची फॉर्म भरण्यापासून योजना मिळेपर्यंत सगळी कारवाई करून, जसं अजिंक्यची केली आपण, आपला अजिंक्य तुम्ही व्हिडिओ पाहिला होता ना त्याची, तर त्या पद्धतीनुसार फॉर्म भरणं, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणं, कागदपत्र जमा करणं, तुमची फक्त सहमती पाहिजे. असे जे लोक आहेत, सर आपल्याला काही कळत नाही बाबा, तुम्ही सगळं करा, बिंदास करून देऊ. 25 एक लोक निवडून रामेश्वर आपण त्या लोकांचं हे करतो. त्यांनी पण सांगा कोणाला अडचणी असतील तर त्या हिशोबाने. आणि सगळ्यात महत्वाचं, हे जे जनावर आपण सांभाळायला ना, ह्या जनावरांसाठी, त्या जनावरांसाठी एकदा ट्रेनिंग करून घ्या.
मी सांगायचा उद्देश की मला फोनवरती किती जणांसंग घासा कोरडा करून सांगा तुम्ही मला. बरं, दिवसाचे 400-500 फोन यायले तर मिळत लागणं झालाय. म्हणून एका सोयीनं व्हॉट्सअप ग्रुपवरती करून आपण ट्रेनिंग सगळं करून घेतो. ठीक आहे, नोंदणी करून घ्या. धन्यवाद.